चला, आवाज यायला लागला सगळ्यांना? <clears throat> या लवकर, गुड न्यूज सांगतो. अहो जल्दी जल्दी आओ जरा, जरा लिंका शेअर करा, माहोल करा एकदा. हम्म हर्षवर्धन पाटील, हा लवकर लवकर बोलतोय दाद्या, थांब जरा. हा सुमित वाघ, नेहा, अपर्णा, तेजस, सचिन, विशाल, एकदा लवकरात लवकर जरा लिंका शेअर करा, जरा माहोल करा. एकदम कडक न्यूज आहे. ठीक आहे भाऊ, जरा दरवाजा लावतो का तर गुड न्यूज असते ना दाद्या, सिक्रेट ठेवायची असते, नाहीतर ही ही बालिश लोक असतात ना काय काय. हा हा आत्ता रडा नव्ह, आत्ता राडा होणार असं टाक दाद्या. हम्म जरा व्हिडिओ लाईक कर दाद्या. Sir N T P C last time एवढी चांगली गेली नाही, त्यामुळे आता मनच लागलं नाही. हा दाद्या, हा जळक्या लोकांना पण या जरा. हा लवकर लवकर या, नाहीतर तुमच्या पप्पाला फोन करून सांगेल मी लेक्चरला आलं नाही म्हणून. ठीक आहे, हा लवकर <clears throat> चला चालू करायचं. हा ए आत्ता पण सांगतो, जर लेक्चरला कोण नसलं मी पप्पांना फोन करून सांगणार आहे, काय पण क्लिअर सांगायला लागलोय आताच. पोरग दारू पिते म्हणून सांगणार आहे फोन करून पप्पांना. हा हा चला चालू करायचं, लवकर एकदा कमेंट करा बरं. हा पप्पाला फोन नका करू प्लीज सर. नाही नाही नाही, तसं कसं दाद्या, तू दारू पितो मी सांगणारच आहे काही करून आता. हा चालू करतोय दाद्या विनायक. हम्म हा चला एकदा आग पाठवा दाद्या. हा लवकर लवकर दाद्या आग पाठवा, लगेच चालू करूया.
अरे कसं एनर्जी पाहिजे लागा, तुम्ही पण मेल्यासारखं झालाय सगळे लागा. हम्म आज व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलाय नवीन बॅच चालू होणार म्हणून, आणि वॅकन्सी पण पडली, शॉर्ट नोटीस आली. काय नशीब आहे दाद्या. हा ओके, बर माहोल झाला पाहिजे हे खरं आहे बघा. ओके, माहोल झाला पाहिजे एवढं करा फक्त. चालू करतोय दाद्या. मला सांगा बारावी किती, पहिल्यांदा दहावीचं सांगतो दादा, दहावी किती जणांची झाली एकदा कमेंट करा. तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दोन तीन वॅकन्सी सांगून टाकतो. दहावी किती जणांची झाली एकदा कमेंट करा. ए नाहीतर पप्पाला सांगणार आहे बघ, दहावी झाले का नाही लवकर सांग बरं. हा दा झाले, ओके. आता ज्या पोरांची दहावी झाली ना दाद्या, S S C G D ला तयार राहा. पहिली गोष्ट, हळूहळू न्यूज सांगणार सगळ्या. हा, S S C G D ची वॅकन्सी पंचवीस ऑक्टोबरला येते दादा, ठीक आहे, एवढं तर क्लिअर झालं. आणि S S C G डीच्या जागा जवळपास वीस ते तीस हजारच्या दरम्यान असतील दादा, कचकटून वॅकन्सी येते. पंचवीस ऑक्टोबर लक्षात ठेवायचे दादा तारीख. पंचवीस ऑक्टोबरला गायकवाड सरचा व्हिडिओ असणार आहे. S S C G डीच्या वॅकन्सी आलेल्या आहेत रात्री साडेसात वाजता, म्हणजे अजून बत्तीस दिवसानंतर दादा. पहिली न्यूज कशी वाटते दादा? हा अश्विनी सांगितली आता. पहिली न्यूज कशी वाटते सांग दादा. आप इंसान नहीं भगवान हो अण्णा. नितीन, मी पप्पांना फोन करून सांगणार आहे बघ. सरला असं बोलतोय, आप इंसान नहीं भगवान हो, आणि वरनं दारू पितोय म्हणून सांगणार आहे बघ. हा ती जळकी लोक असतील ते बघ, त्यांना जरा व्हिडिओवर पाठवा. पप्पाला फोन केला, हो तुमचं पोरगं लेक्चर करत नाही हो. अरे केळानो. हा मी भरू शकते का? थांबा थांबा सांगतो. ममता मी भरू शकते का? पप्पांना फोन करून सांगू काय तुझ्या? हा आज पप्पाचा विषयच लेख आज होणार आहे, थांबाई जरा. हा जर कुणी एक्स्ट्रा कमेंट केले मी पप्पांना फोन करून सांगणार आहे दादा. हा हा ओके. हा पहिली न्यूज क्लिअर झाली. S S C G डीच्या वॅकन्सी पंचवीस ऑक्टोबरला येणार आहेत. आता दुसरी न्यूज सांगू. बारावी किती जणांचे झाले सांगा बरं. हा बारावी किती जणांचे झाले? बारावी किती जणांचे झाले अगोदर कमेंट करा. मी पप्पाला सांगणार आहे, तुम्हाला आत्ता सांगायला लागलोय बघ, लवकर लवकर. मी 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 यस. अंडर ग्रॅज्युएटची वॅकन्सी आली बाबा, टेलिग्रामला पाठवले मी, टेलिग्रामला अंडर ग्रॅज्युएट आले. हा बाबा, टोटल आठ हजार आठशे पंच्याहत्तर जागा आलेल्या आहेत एन टी पी सीच्या या वर्षीच्या दाद्या. टिप्पी टिप्पी कार्यक्रम आहे दाद्या, तुम्हाला म्हणलं नाही येणार आहे, railway ची वॅकन्सी येणार आहे, जरा दम धरा. आणि ती पोलीस भरतीचं दाद्या तुम्हाला म्हणलं होतं ना, नोव्हेंबरपासून चालू होणार आहे म्हणून, नोव्हेंबर डिसेंबरपासून. हा, हे अकॅडमीवाले लुटायला असते दाद्या, पहिली गोष्ट सांगतो तुम्हाला. हा, पोलीस भरतीचं नोव्हेंबर डिसेंबरला अपडेट येणार आहे, तोपर्यंत काही नाही. आणि हे रिअल आहे, गायकवाड सर रिअल बोलते, सगळ्याला माहिती आहे. अकॅडमीवाल्यासारखं खोटं बोलत नाही. सप्टेंबरमध्ये भरती आहे, ह्याच्यामध्ये काय झालं, सप्टेंबर गेली की आता. हा, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पोलीस भरतीचे अपडेट आहे. वन विभाग पण तेव्हाच येणार आहे, आत्ता सांगायला लागलो. त्याच्या अगोदरच्या तीन वॅकन्सी तुम्हाला सांगायला लागलोय. ssc जी डीचं सांगितलं पंचवीस October. N T P C under graduate आलेले आहे दादा. ओके, शॉर्ट नोटीस आले, चालू होईल जाईल. हां, ग्रॅज्युएशन किती जणांत झाले दादा? हां सांगतोय सांगतोय, अगोदर तुमच्याकडनं माहिती काढू दे की, का पप्पाला फोन करून सांगू लगेच मला क्रॉस करायला आहे म्हणून. उषा थोडं थांब जरा. हां, नो ग्रॅज्युएशन, ठीक आहे. माझं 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 ग्रॅज्युएशन. एकदा व्हिडिओ लाईक करा बरं. चला आता वॅकन्सी सांगायला चालू करतोय दादा. सुट्टी देत नाही रे दाद्या. आहा, आता railway चं पुस्तक पण माझं येईल, ssc जी डीचं पण पुस्तक येईल, टेस्ट पण यायला लागले त्या, ऑनलाईन ऑफलाईन पण चालूच आहे दाद्या. ऑफलाईन आता सुरू होतंय दाद्या. हा हा थांबा सांगतो दाद्या, दोनच मिनिटं थांबा. हा बघा आता ऐका दाद्या. हा लाईकचं बटन सगळ्यांनी एकदा व्हिडिओ लाईक करा. सगळ्यांना वॅकन्सी सांगतोय दादा. पहिली गोष्ट, स्टेशन मास्टरच्या सहाशे पंधरा जागा आहेत त्या. ओके दादा. गुड्स ट्रेन मॅनेजरच्या तीन हजार चारशे तेवीस जागा आहेत त्या. ट्रॅफिक असिस्टंट एकोणसाठ जागा. चीफ कमर्शियल कम टपी टायपिस्ट सुपरवायझर एकशे एकसष्ट, ज्युनियर अकाउंटच्या नऊशे एकवीस, सिनियर क्लर्कच्या सहाशे अडोतीस. टोटल पाच हजार आठशे सतरा जागा आहेत या ग्रॅज्युएशनवरनं. क्लिअर झालं? पाच हजार आठशे सतरा ग्रॅज्युएशनवरनं जागा आहेत दाद्या. हा सांगतोय सांगतोय सगळ्यांना सांगतोय दाद्या. हा सांगतो रे यश, का पप्पाला फोन करून सांगू? हा टोटल पाच हजार आठशे सतरा जागा आहेत त्या. ह्याच्यात वाढ पण होतीये. हा ओके. पोलीस भरतीचं पण सांगतो, थोडा दमधीर धरा. सागर बनसोडे सांगतो, डिप्लोमावाल्याचं पण सांगतो दाद्या. हा ओके. आणि जे अंडर ग्रॅज्युएट आहे का दाद्या, अंडर ग्रॅज्युएटच्या जवळपास तीन हजार अठ्ठावन्न जागा आलेत. किती? तीन हजार अठ्ठावन्न. हा ओके. बाकीच्यांनी काय हे उपटायचं का निखिल? मग उपट ना, एवढं काय त्यात वाढला असेल. हा ओके. हां, आता पहिली गोष्ट, ज्या पोरांचा डिप्लोमा झालाय, तुमचा डिप्लोमा म्हणजे दाद्या बारावीच्या बराबर असतो, एवढं लक्षात ठेवा. हां, ठीक आहे. हां, एवढं तर क्लिअर होतं. अंडर ग्रॅज्युएट हो का अपर्णा, पहिली गोष्ट जागा वाढणारच आहे त्या, कमी होणार नाही त्या जागा त्या, एवढं कळतंय? हा, तारीख थांब जरा निखिल, सगळं तुम्हाला लगेच लगेच सगळं पाहिजे. Govind Sonawane I T I plus post graduation आहे. ओके दादा, माझं ग्रॅज्युएशन झालंय. आता ज्या पोरांचं दादा ग्रॅज्युएशन झालंय, तुम्हाला S S C G D गावते, N T P C ग्रॅज्युएशनवरनं गावते, अंडर ग्रॅज्युएट गावते, तीन एक्झाम गावते. आणि राहिला प्रश्न पोलीस भरतीचा दादा, policebharti आहे ना तुमची, ही महिना सप्टेंबर आहे दादा, ऑक्टोबर नोव्हेंबर, आता आचारसंहिता लागू होते हे सगळ्याला माहिती आहे. हा, आणि सरकारनं ऑलरेडी सांगितले मराठा आरक्षणचं दादा, त्याच्यामुळं कुठलीही जाहिरात येणार नाही दादा, बरोबर आहे, हे सगळ्याला माहिती आहे दादा. हा, त्यामुळे जे policebharti आहे ना नोव्हेंबर एंडिंग किंवा डिसेंबरमध्ये जाते दादा. हा सर रिलॅक्स व्हा सर, पोरं मुद्दाम तुम्हाला चीड आणून देतात. हा देऊ दे, मला काय प्रॉब्लेम नाही चीड आणून दिलं तर. हा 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 तलाठीबद्दल पण सांगतो दादा, डिसेंबरला सगळ्या गोष्टी चालू होणार. मी तुम्हाला पहिल्यापासून म्हणतो होतो policebharti आहे ना, अभ्यास चालू ठेवा, थोडं लांब आहे. पण जे अकॅडमीवाल्याने गोंधळ केला ना, की पंचवीस तारखेला येते आहे, सव्वीस तारखेला येते आहे, जुलैमध्येच येणार आहे, ऑगस्टमध्येच येणार आहे दादा, हे फक्त त्यांनी स्टंटबाजी केली होती. का तर अकॅडमी चालवावं लागते दादा, त्यासाठी ते स्टंटबाजी करतातच. ओके. हां, आता ज्याचं, आणि दुसरी गोष्ट दादा, ग्रुप डी, ग्रुप डीचं आहे ना दादा, ग्रुप डीच्या एक्झाम आहेत ना, सतरा नोव्हेंबर डेट दिली होती दादा, हे सगळ्याला माहिती आहे. नोव्हेंबर त्यांनी बाबा स्टे लागलाय त्याच्यावर, पण एक्झाम नोव्हेंबरमध्ये नाही होणार, डिसेंबरपर्यंत जाऊ शकते दादा. हां, जाहिरात नोव्हेंबरमध्ये येणार आहे का सर पुल पोलीस भरतीचे? ऋषिकेश, पोलीस भरती आहे ना, एकतर नोव्हेंबर एंडिंग किंवा डिसेंबरमध्ये येणार दादा. हम्म. हां, दिल्ली पोलीसची पण वॅकन्सी आली दादा. मी थोड्या वेळानं वाटलं तर यूट्यूबला मोठा व्हिडिओ घेतो दादा. ही पण चालू नॉर्मल, हे नॉर्मल व्हिडिओ आहे दादा. आपलं जसं बोर्डवर वगैरे सगळं वॅकन्सी वगैरे दाखतोय. सर तुम्ही म्हणतात तसं झालं पोलीस भरतीचं. अरे दादा, पोस्ट काढून बसलोय, आठ वर्ष झाली या फील्डमध्ये, नस ना नस माहिती आहे मला. हां, ह्या अकॅडमीवाल्यासारखं विदाऊट पोस्ट मी क्लासेस चालवत नाही दादा, पोस्ट घेऊन क्लासेस चालवतो. त्यामुळं सगळ्या गोष्टी एक्झॅक्ट असते दादा. हां सर, माझे सी बी टी वनला ॲक्युरसी हो का? पहिली गोष्ट दादा, तुमचं आताच्या ह्याला तुमचा काही जरी स्कोअर कमी आला असेल, कोणाची C B T one clear झाली नसेल, लय लोड घेऊ नका. अभ्यास तोच आहे, पॅटर्नमध्ये बदल नाही दादा. आपण अजून इम्प्रूव्हमेंट कशी करता येते ते बघायचं आहे दादा. कळते तुम्हाला? सर दिल्ली पोलीस मराठीमध्ये पेपर होईल का?
शक्यता नाही तरी पण वेट. हा, तरी पण वेट भावा, तुझ्यासाठी बघतो मी. दोन मिनिटं. इंग्लिश आणि हिंदी असते दिल्ली पोलीस. हम्म आज लेक्चर झालं नव्हतं दादा, का तर थोडं माणसं भेटायला आली होती, त्याच्यामुळं लेक्चर झालं नव्हतं. मी शेड्यूल वगैरे लावून ठेवलं होतं. ठीक आहे, मग मला सांगा ह्याचा मोठा व्हिडिओ साडेसात वाजता घेऊ का कसं? बोला दादा. हां, मन के जीते जीत है, मान के हार है. हा दादा, हा दादा, मोठा व्हिडिओ घेऊ. हां ओके सर, पाठांतर कसे करावे? पाठांतर काय सर, बातमी खरी निघाली. बाबा पृथ्वीराज एवढ्या दिवस सोबत आहे लागा गायकवाड सरला. हा, पप्पाला फोन करून सांगू आहे तुझ्या, हा लेक्चर करत नाही म्हणून. हां बघा सर, तुम्ही कशाची पोस्ट काढली? R R B P O, R R B clerk, bank आणि railway ची टी सी दादा. Sir S S C G D कटऑफवर video. आता नवीन जागा यायला लागल्या की दादा. हा हां ओके, होय, पण नऊला आपलं लेक्चर घ्या. बरं ठीक आहे, घेतो दादा. साडेसातला लावतो आपलं ह्याचं काय म्हणते त्याला, एन टी पी सीच्या वॅकन्सी. का तर railway S S C ती वन मॅनच मारतोय दाद्या. हा, त्याचा व्हिडिओ मोठाच घेऊ दाद्या. हां चला बोला दाद्या. हां सर, तुम्ही पप्पांना फोन करता का हो, अशी भीती वाटते. हां, त्याशिवाय तुम्ही घाबरतच नाही दाद्या, तुम्ही क्लास करत नाही, मग पप्पाला सांगायला नको दाद्या. हां, पोलीस भरतीला सागर जेव्हा ॲड येईल मी तेव्हा सांगेल दादा. हां हां, छाया सगळ्याच्या वॅकन्सी आहेत, अंडर ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट सर्व वॅकन्सी आहेत. बरोबर साडेसात वाजता येतोय दादा. साडेसात वाजता सगळ्यांनी माहोल करायचा आहे. मी शेड्यूल चेंज करतो दादा, एन टी पी सीच्या नवीन वॅकन्सी आलेत म्हणून टाकतोय दादा, चालेल. आणि आत्ता पण सांगतोय तयारीला लागायचं आहे, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, साडेसात वाजता यायचं आहे दादा. हां मी सांगतो तुम्हाला साडेसात वाजता बरोबर सांगतो, फॉर्म भरायला कधी चालू होणार आहे काय नाही, सर्व गोष्टी इन डिटेलमध्ये सांगणार. हां हां, आत्ता झोन वाईज येत नसते, ती शॉर्ट नोटीस आहे. हां, जेव्हा ऑफिशियल येते ना तेव्हा सांगतो मी. हम्म? सर तुम्ही मग जॉब का सोडला? जॉब नाही रे दादा, आपल्याला ज्या गोष्टीत इंटरेस्ट आहे ती गोष्ट करायची ना. हां, तुम्ही म्हणताल सर आम्हाला मटका खेळू वाटतो, मग आम्ही मटका खेळू का? तुला इंटरेस्ट आहे करत्यात, नको टेन्शन घेऊ. ज्याच्यात आवड आहे त्यात करायचं करिअर. हां, व्हिडिओ लाईक करायचं दादा, अभ्यासक्रम वगैरे सगळे सांगतोय. आणि साडेसातला माहोल करणार का नाही एकदा कमेंट करा सगळे. हां, भरू शकतोय स्वप्नील जगताप, काय प्रॉब्लेम नाही. माहोल करणार आहे सगळे, एकदा व्हिडिओ लाईक करून घ्या बरं. हां.
ओके, हो हो हो, इस्तू लाव्या. आता तर पेटा. लय दिवस झालं पोरांना तुंबून तुंबून जाहिरात कुठली ॲड नव्हती, काय नव्हती, पोरं पण तुंबली होती दाद्या. हा, बरोबर आहे का नाही? अकॅडमीवाले पण फसवून फसवून इस्तू लावल्याला. हा, ठीक आहे, आपण बोलू दाद्या सगळ्यावरच या साडेसात वाजता. हा, ठीक आहे. हा सर, ग्रुप डीला अजून ग्रुप डीचं दाद्या पेपर लांब गेलेत, त्यामुळे त्याचे अपडेट नाही, थोडा धीर धरा. हम्म, चालेल. ओके बाबांनो, शीतल पाटील thanks thanks. साडेसात वाजता सगळ्यांनी यायचं आहे, व्हिडिओ शेअर करायचा आहे. ठीक आहे भाऊ, धन्यवाद. साडेसात वाजता भेटू. प्ले स्टोअरवरनं कोणी Gaikwad academy app install केलं नसेल, ॲप इन्स्टॉल करून घ्या आणि साडेसातला माहोल करा. ठीक आहे भाऊ, धन्यवाद. भेटूया लगेच साडेसात वाजता. सगळे अपडेट देतोय दादा तुम्हाला, ते पण सगळे अपडेट सांगतोय दादा, काय प्रॉब्लेम नाही. ओके भाऊ, हां चालेल. बंद करू का सर? पोलीस भरतीसाठी कोणती बॅच घेऊ? धिंगाणा batch, P D F course, test series, सगळं मटेरियल आहे दादा. पी डी एफ आहे, लेक्चर आहे, टेस्ट सिरीज आहे, कमी पैशात देते गायकवाड सर. हां, फक्त ॲप इन्स्टॉल कर, मला फोन कर. ठीक आहे भाऊ, चालेल. साडेसात वाजता सगळ्यांनी यायचं. ओके, भेटू दादा.